पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चोरी आणि हरवलेले मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी परत मिळवून दिले आहेत. कोपरखैरणे हद्दीत नागरिकांचे चोरी केलेले आणि हरवलेले मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी शोधून पुन्हा त्या मालकाला परत केले आहेत. पोलिसांनी चोरी आणि हरवलेल्या मोबाईलचा शोध घेत ते शोधून काढले आहेत आणि पुन्हा त्याच मालकांना परत केले. 7 लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे जवळपास 27 मोबाईल पोलिसांनी नागरिकांना परत केले आहेत. यावेळी मोबाईल मिळाल्यानंतर मूळ मालकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले आहेत.
आज कोपरखैरणे पोलीस स्टेशन मार्फत हरवलेले मोबाईल, चोरी गेलेले मोबाईल असे परत देण्याचा कार्यक्रम चालू होता. यामध्ये आज आपण 27 मोबाईल जवळजवळ 7 लाख किमतीचे आपण आज परत केलेले आहेत, त्यांना मिळवून दिलेले आहेत. यामध्ये CIR या पोर्टल मार्फत राहुल मोरे यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत यापूर्वी सुद्धा जवळजवळ 150 ते 200 मोबाईल त्यांनी परत मिळवून दिलेले आहेत. हे कोपरखैरण्याची PIची आणि राहुल यांच्या टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मोबाईल हरवणं, चोरी जाणं हे फार मोठं दुःख आहे. यामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये आपला डाटा असतो, हे असतो, याच्यामध्ये आपले फोटो खूप महत्वाचे असते. आपल्या मुलांचे, नातेवाईकांचे हे 10-10, 15-15 वर्षापूर्वीचे फोटो असतात. ते जर असा मोबाईल गेला तर ते आपल्याला, आपण त्याला मिस करतो. असा मोबाईल परत मिळणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येकासाठी. तर परत एकदा मी राहुल मोरे आणि औदुंबर पाटील यांच्या टीमचे सर्वांचे एकदा मी अभिनंदन करतो. तसंच औदुंबर पाटील साहेबांनी 16 वर्षापूर्वी चोरी झाली होती आणि त्याच्यामध्ये जे सोनं गेलं होतं ते सुद्धा आज परत देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. 16 वर्षापूर्वी जर त्याचा जो मुद्देमाल जातोय ते पोलिसांनी, हे बी खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. पाटील साहेबांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. तसंच यांचं चांदी सुद्धा परत दिलेली आहे. आपण सगळे एकदा पाटील साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करू आणि नेहमी तुमचं कोणाची काही अडचण असेल तर साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, सहकार्य करत राहा. धन्यवाद.